मंडळी, मनोरंजन क्षेत्रात खळबळ उडाली आहे, कारण एका नवीन ओ टी टी चॅनलची घोषणा झाली आहे. बघूया हे ओ टी टी चॅनल आपलं मनोरंजन करण्यात यशस्वी होत आहे की नाही ते. त्यासाठी टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया कॉमेडीचा अलग रिदम अरुण कदम यांचं, चिपळूणचे पारसमणी प्रभाकर मोरे आणि दादरचा अमोल पालेकर ओंकार राऊत यांचं देखील.
नमस्कार बालांनो, मी तुमच्या सगळ्यांचा लाडका दादूस अरुण कदम.
नमस्कार, मी प्रभाकर मोरे. काय समाजले
हॅलो सई,
थोबाड फोडू वासाडे.
काय झालं?
ए
तू नाही करायचं हॅलो सई,
ओहो आ बर ओ
तू प्रसादला कर हॅलो म्हणून. हॅलो सई, हॅलो.
मोठा शाना.
आ
हॅलो प्रसाद. ए, तुम्हाला सांगायला मला ऍक्च्युली लय वाईट वाटतं, पण ऍक्च्युली तसं जाम भारीच वाटतंय,
म्हणजे?
कारण आज हास्य जत्रेतला माझा सगळ्यात शेवटचा दिवस आहे.
हा, आम्ही हास्य जत्रा सोडतोय.
येस, आम्ही आता नवीन क्षेत्रात पाद्रेपण करणार आहोत. आता आम्ही नवीन क्षेत्रामध्ये पाद्रेपण करणार आहोत.
फटकीला गावला वासाड्या.
काय झालं मग?
तर पाद्रे पण नाही आहे रे, पदार्पण पदार्पण पदार्पण.
अच्छा, असं आहे? असं आहे.
हा, तर काय आम्ही आहे ना आता ओ टी पी प्लॅटफॉर्मचं निर्माता होणार आहोत.
गेले पॅन्ट वसर्या ओ टी पी, ते ओ टी पी नाही, ती छोटी टी आहे प्लॅटफॉर्म.
हा मग
ए
छोटी टी,
आपण मी छोट्या मोबाईलवर बघतो ना, छोटी टी प्लॅटफॉर्म.
हा छोटी टी, बरोबर.
हा हा
छोटी टी प्लॅटफॉर्मवर आम्ही आता पदार्पण करणार आहोत आणि नवीन नवीन वेब सिरीज आम्ही त्याच्यावर दाखवणार आहोत. काय समजलं?
हो हो,
त्याच्यासाठी नवीन नवीन होतकरू लेखक त्यांना आम्ही आता इंटरव्ह्यूसाठी बोलवले आहे. काय समजलं?
करेक्ट. हा, तर प्रसाद, तुला माझ्याबरोबर काही स्पीच करायचं असेल तर
हा हा
ओ
come in my cabin and talk my direct समोरासमोर.
घाबरलो, थोडा वेळ घाबरलो.
नाही
टॉक माय मधला पॉज फार डेंजरस.
हा हा, take my appointment you know.
नाही नाही आणि सई, तुला अपॉइंटमेंट घ्यायची गरज नाही. तू फक्त माझी आठवण काढ. अख्खं ऑफिस मी तुझ्या घरात आणून ठेवतो.
या होईना मग.
अरण्या, अरे लेखकांची तिकडं रांग लागलेली आहे, एकाला बोलवून घे पटकन.
हा. अरे कोण आलंय त्यांनी पहिलं इकडे या, चला.
या या पटकन.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार sir. Glad to glad to meet you sir.
नमस्कार.
Yes.
Glad to meet you sir.
नमस्कार.
मी रंजन सर.
आता बस झालं रंजन, फालतूगिरी बस झालं रंजन. आता कशाला आलंस ते दाखव सऱ्या.
नाही सर, माझं नाव रंजन आहे.
हो रंजन नाव आहे.
अरे रंजन
सॉरी सॉरी रंजन. बोल रंजन, कसं आहे बोल.
नाही सर, सॉरी सर, पण ते पोदरू सर लिहिलंय सर.
सर काय
म्हणजे स्पेलिंग चुकलंय. आर फक्त आधी पाहिजे, ओच्या आधी आर पाहिजे, तो डीच्या नंतर गेलाय. बाकी सगळं व्यवस्थित आहे सर.
बाकी सगळं ओके आहे ना? ए बाकी सगळं ओके.
बाकी
चल sit down sit down, bus.
चल बस बस please.
हा
Okay, no problem.
Yes please
काय आहे, काय नाव तुझं?
रंजन.
रंजन. रंजन काय आहे, आम्ही छोटी टी प्लॅटफॉर्मवर आम्ही आता उतरताव आहे.
Ranjan. Yes
तर तुझ्या काय नवीन असेल तर आम्हाला लगेच ऐक.
please please.
नाही सर, ओ टी टी आहे ते ना सर.
काय त्या
O T T O T T.
ही याची अक्कल आणि करिअर करायला आलाय. अरे ओ टी टी म्हणजे ओ टी टी देवो भव मधलं ओ टी टी आहे का ना?
नाही नाही मोरे, नाही नाही नाही, ओटीटी तिथं माटीटी त्याच्यामधलं आहे.
नाही हा, ओ टी टी मार्केट आहे.
हे विनोद आहेत आज. अच्छा ठीक आहे, हरकत नाही सर. म्हणजे काही हरकत नाही, पण ओ टी टीचा अर्थ खरा आहे ओव्हर the top असं.
अच्छा, ओव्हर the top आहे काय?
हा हा.
ओव्हर the top अर्थ आहे त्याचा.
और टॉप आहे.
मग त्याला बोललो होतो. बरं ते जाऊन दे, टाइमपास नको करू. काय आणलं सर ऐकू पटेल. चल
नाही सर, तुम्ही काही काळजी करू नका, माझ्याकडे सगळ्या जॉनरच्या स्क्रिप्ट आहेत सर.
पण तो वसारा मराठीमध्ये काम करेल?
कोण?
जॉनर अब्राहम
<laughs>
हे झालं
काय हा
नाही सर, सर जॉनर जॉनर म्हणजे जॉनर अब्राहिम नाही सर.
मग
जॉन जॉनर म्हणजे हे विषयाची शैली. शैली माझ्याकडे सगळं आहे, म्हणजे ह्युमर आहे, म्हणजे सस्पेन्स थ्रिलर आहे, हॉरर आहे, रॉमकॉम आहे माझ्याकडे.
ओके. रॉमकॉम म्हणजे काय ते?
तुला रॉमकॉम माहिती नाही?
नाही.
अरे रॉमकॉम म्हणजे सत्य घटनेवर आधारित.
अच्छा
हा नाही कसा आपण आता सत्य ऐकल्यावर आपल्या अंगावर नाही काय रॉमकॉम उभारतात?
नाही नाही सर,
हा
नाही सर, ते रॉमकॉम नाही सर, ते रोमांच उभार असं असतं, रोमांच.
ते रोम
मला शिकवतोय. अरे रोमांच म्हणजे कसा हिरो हिरोईन करतात तर रोमांच.
हा
तो रोमांस सर, रोमांस इंग्लिश, रोमांच marathi.
तो रोमांस.
हा रॉमकॉम म्हणजे सर, रॉमकॉमचा अर्थ रोमॅन्टिक कॉमेडी.
आपण नाही कधी केलेलं रोमांच.
अच्छा, रोमॅन्टिक कॉमेडी असं असतं.
हा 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 सर.
पण रोमांस करता करता समजा कॉमेडी केली तर आयटम चिडणार नाही?
हो, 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 बरोबर आहे.
अरण्या
वा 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 वा.
ए, अरे नाही चिडणार.
नाही
नाही.
अरे पोरीना जाम आवडतं.
काय बोलत?
जोक करायचा आणि ते हसायला लागली डायरेक्ट पप्पी घ्यायची, त्या मजा येते.
हा
हा मग मला माहिती आहे ना.
नाही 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 सर, असं असं नसतं.
हा तसं
अहो,
आता गचकत आहे
असं नसतं सर काही.
नाही.
म्हणजे जोक करायचा, ती हसल्यावर पप्पी घ्यायची, याला रॉमकॉम नाही म्हणत सर, याला लंपटपणा म्हणतात सर.
मग अच्छा लंपटपणा, हे लंपटपणा म्हणतात, लंपट.
तर हा हा रॉमकॉम म्हणजे वेगळं. रॉमकॉम म्हणजे मी ते अमोल पालेकरांचा जुना गोलमाल रॉमकॉम आहे, छोटी सी बात रॉमकॉम, किंवा आत्ताचा जब we met romcom आहे, मराठीतला आपला मुंबई पुणे मुंबई रॉमकॉम आहे.
हा हा ओके. अच्छा हा
हा कल्ल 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 कल्ल, अरे
हे रॉमकॉम आहेत सर.
हा
कल्ल कल्ल ते काय सांगतोस मला?
हा,
हा
तसला आपल्याला नको आहे, असला असला मचूल नको आहे. नाही ते काय काय तुझ्याकडे आंबट चिंबट काय असेल ना तर मला ऐकायचं.
ते सांगा.
आंबट चिंबट,
आंबट चिंबट.
हो हो
आंबट चिंबट म्हणजे सर मला काही
अरे हल्ली तुला सांगतो ह्या काय तर ओपीडीला आंबट चिंबट चालतं ना.
हा
ओपीडी नाही सर, एकतर ओटीटी. आणि को कोणी सांगितलं तुम्हाला ओटीटीला फक्त गैरसमज आहे तुमचा हा सर.
आम्ही जॉब
अहो अहो उलट ओटीटीमुळे परिभाषा बदलली आहे सिनेमाची सर.
बरोबर.
लोकांना आत्ता कुठे कळायला लागलाय की खरा सिनेमा काय कसा बघायचा, चांगला सिनेमा काय असतो, किंवा आपला जागतिक सिनेमा कुठे चाललाय.
हा
हा
अरे ओटीटीमुळे आमच्यासारख्या नवीन टॅलेंटेड लेखकांना किंवा मुलांना संधी मिळते ना सर.
अच्छा.
म्हणजे आता सोनी लिव्हचा ओटीटी घ्या ना, का अप्रतिम कॉन्टेंट आहे सोनी लिव्हवर.
हा
म्हणजे सोनी म्हणजे पंजाबी नाही?
सोनी पंजाबी का असेल?
अरे तो म्हणजे शेजारीच राहतो, मी त्याला कायम पत्र लिवायला सांगतो, सोनी लिव, ओ सोनी लिव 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 लिव, माझे पत्र लिव लिव.
हा
क्षमस्व,
नाही ना, अरे
बसा बसा. हे अरण्या मेला जरा दर्जेदार विनोद कर ना, लोक उठून जातात माहिती आहे.
के झाला?
दर्जेदार विनोद नाही.
मी एक खरं जेन्युअनली तुम्हाला विचारू का, तुम्ही खरंच ओटीटी प्लॅटफॉर्म काढणार आहात?
सॉरी सॉरी.
अरे कारण म्हणजे आता
नाही, तुमच्याकडे बघून आणि एकूणच बोल बोलताना बघून मला वाटत नाहीये तसं काय
अरे
अरे येऱ्या आमच्याकडे लोगो तयार आहे, मग नाव काय ठेवायचं तेच कळत नाही, कारण याच्या डोक्यात एकलंय, माझ्या डोक्यात एकलाय.
किंवा विश्वास. अच्छा, काय तुम तुमच्या डोक्यात काय नाव आहे सर?
काय समाजली
काय समजली हे काय नाव आहे?
हे काय नाही म्हणजे सोनी लिव चालतं तुम्हाला, मग काय समाज लिव नाही चालत?
धन्यवाद.
अरे नाही, नाही, वाईट असेल काय, एकदाच काय पडलेला नाही आहे तो.
अरे अरे बर बर हा
हा, पुढचं. हा
बरं, मी एक काम करतो, मी स्टोरी ऐकवतो तुम्हाला. तुम्ही काय प्रोड्यूस करा नाहीतर काय कशावर टाकायचे त्याच्यावर टाका, मला काही काही हे नाही.
बर बर बर. हा
मी सस्पेन्स सस्पेन्स थ्रिलर आहे आत्ता माझ्याकडे, ही ती सुरुवातीला वाचून दाखवतो.
हा
हा हा हरकत नाही, हरकत
ओसाड माळरान आहे, दूरवर आपल्याला एक हॉटेल दिसतं.
बर.
हा
हॉटेलचं नाव आहे यशोदा कॉटेज.
कॉटेज.
What?
हा, त्याचा वॉचमन रामलाल खाली कंदिलाच्या प्रकाशात बसलेला आहे.
हम्म. हा.
दूरवरून एक गाडी येते येताना आपल्याला दिसते, ती हळूहळू हॉटेल जवळ येते.
हा
गाडीतनं आपला हिरो अक्षय नंदा उतरतो.
हा
अक्षरी नंदाचा खून केलाय.
नाही नाही, रामलालनी खून केलाय.
लावतो दोनशेची.
लावली, चल.
अरे मी सांगतो तुला, तुम्ही खेळता वय
मी का खेळू? मीच लिहिली आहे स्टोरी, मी का खेळू तुमच्या बरोबर?
खेळा ना तुम्ही, मी सांगतो ना अक्षयचा.
मला माहिती आहे खुली कोण आहे, मी का खेळू तुमच्या बरोबर? सर प्लीज स्टोरी ऐक. आपण एक काम करूया, ही स्टोरी ही नकोच.
हा काय
नको
तुम्ही उगाच तुम्ही सगळे खुनी बिनी विचार करत बसणार, परत त्यावर दोनशे दोनशे लावणार.
ठीक आहे, काय नको, बरोबर.
त्यापेक्षा मी एक काम करतो सर, मी तुम्हाला लव ट्रँगल ऐकवतो.
हा
लव ट्रँगल.
आपल्या जवळचा विषय आहे, ट्रायंगल म्हणजे माझा आवडीचा विषय.
तो ऐक, तो ऐक.
बिंदास.
हा सर, सुरुवात बघा.
हा हा हा
हा
सोमवार सकाळ आहे.
<laughs> कळलं.
काय काय कळलं सर?
नाही आपलं असंच मस्त आहे समोर जगाला.
सोमवार सकाळ आहे.
हा
तर आपली हिरोईन सविता आपल्या नवऱ्याला म्हणजे संदीपला डबा भरून देते आणि ती बाय करायला म्हणून बाल्कनीत जाते. तेवढ्यात तिच्या घराचं दार वाजतं.
बा
ओके.
दार वाजते, ती दार उघडायला जाते. दार उघडते तर दारात भोलू नावाचा तिचा प्लंबर उभा असतो.
हा
आ
मोरे, याच्यातला भोलूचा मी रोल करणार आहे.
हो नाही नाही अरे नाही, प्लीज.
काय?
भोलूचा रोल मी करणार. अरे मला प्लंबरचा कामाचा अनुभव आहे, मग मी करणार भोलूचा.
अरे मी करणार आहे. पाहिजे तर मी I T जाऊन कोर्स करीन प्लंबरचा, पण मी भोलूचा रोल करणार.
सर पण प्लंबरचा मेन रोल आहे असं का वाटतंय तुम्हाला?
काय वाटतंय म्हणजे येड्या, सविता आणि प्लंबर यांच्यात लपडं चालू आहे, यांना काय माहिती आहे?
अहो नाहीये असं काही नाहीये. प्लंबर आणि सविताचं लफडं सुरू नाहीये. प्लंबर कालचे पैसे मागायला आलेला आहे तिच्याकडे. ती नोट देते, त्या नोटेवर आपल्याला मेसेज दिसतो की उद्या संध्याकाळी सहा वाजता नॅशनल पार्कला भेट, तुझाच राजीव. राजीव हे आपलं दुसरं पात्र इथे रिव्हील होतं सर.
नाही नाही
Rajiv is the second love triangle मधला.
नाही, मी काय म्हणतो, हा बघ, प्लंबर मध्ये जी मजा आहे ना ती राजीव मध्ये मजा नाही.
हा
नाही सर, राजीव पुढे आहे
नाही ऐक, ए अरे बरोबर, ऐक ऐकू आपण ना वेगळं करूया.
हा, बरोबर बरोबर.
नाही सर,
तो एक काम कर, तो राजीव पैसे मागायला येतो
हा
पण
आणि त्या नोटीवर असं लिहिलेलं आहे, उद्या संध्याकाळी सहा वाजता नॅशनल पार्कमध्ये भेट, तुझाच प्लंबर. ज्या मजा आहे.
अहो का का मी अरे पण मी का लावू दोनशे?
अरे लाव दोनशेची लाव, मी सांगतो ना मजा येते ना.
तुम्ही ठेवा ना दोनशे रुपये तुमच्याकडे. राजीव, तुम्ही ऐकून घ्या ना सर पूर्ण स्टोरी प्लीज सर. मी खूप कष्ट, ही नको लव्ह स्टोरी नको ही.
नको.
मी तुम्हाला वेगळी हॉरर स्टोरी ऐकवतो.
अरे
हा अरे
हॉरर म्हणजे
अरे
अरे माय गॉड, नाही नाही
एक्साइट होऊ नका तुम्ही, आधी पूर्ण ऐकून घ्या आणि मध्ये काही बोलू नका
हा हा येस
नाही नाही नाही
प्लीज.
प्लीज. नाही.
तर एक जंगल आहे,
हम्म.
बस बस जंगल, हा
एक जंगल आहे आणि जंगलात
हम्म.
हा
मधोमध एकच सुकलेलं झाड आहे.
हम्म.
त्या झाडाच्या मागे झाडाच्या मागे खड्डा खणलेला आहे
हा मागे खड्डा खणलेला आहे.
कळलं.
आणि त्या खड्ड्यात एक मांत्रिक अर्धवट त्यांनी स्वतःला पुरून घेतलेला आहे.
हां
हो,
हां हां हां
हा, आणि मांत्रिकाचे डोळे बंद आहेत.
हां
हा, मांत्रिक डोळे उघडतो, त्याला समोर दिसतो लांडगा.
ओ my God, लांडगा.
हां
लांडग्याचे डोळे लाल झालेत.
ओके.
मांत्रिक त्याला बघतोय, लांडगा त्याला बघतोय, लांडगा त्याला खायच्या उद्देशाने त्याच्याकडे धावत जातोय, धावत जातोय, धावत जातोय, धावत जातोय. मांत्रिक गवतात लपवलेली तलवार बाहेर काढतो आणि लांडग्याच्या मानेत खुपसतो आणि रक्ताचे सगळे शिंतोडे चोहीकडे पसरतात आणि मांत्रिक बोलतो, हॅपी होली का बोलेल मांत्रिक?
हॅपी होली. लावतो दोनशेची.
अरे मी का लावू दोनशेची हॅपी? मांत्रिक का हॅपी होली बोलेल मला कळत नाहीये.
अरे रंग रंग उडाला की आपण हॅपी होलीच म्हणताव का ना?
अहो बिंडोकांनो, रंग नाही उडाले, रक्त उडालय, रक्त. तुमचं बाप म्हणतो रक्त उडाल्यावर हॅपी होली.
नाही नाही सॉरी.
सॉरी सॉरी करू नका यार तुम्ही. अक्कल नाही, बेअक्कल कुठल्या ओटीटीला छोटीटी म्हणणारे तुम्ही लोक, ओटीपी म्हणणारे. तुम्हाला तुम्हाला निघा रे, मला नाही करायचं रे तुमच्या ह्याला रे हंदारा, मला नाही करायचं तुमच्या बरोबर. तुम्ही खरं प्रोड्युसर नाही आहात तुम्ही, तुम्ही पोद्रू सरच आहात, तेच राहा. पोद्रू सर आले आम्हाला स्क्रिप्ट ऐकायचंय त्यांना, निघा.
धुवाधार परफॉर्मन्स, क्या बात, जोरदार टाळ्या. हास्यरसिकांना हा परफॉर्मन्स खात्रीशीररित्या आवडलाच आहे, यावर मी दोनशेची लावू शकते. <laughs> सई.
फन परफॉर्मन्स होता. मला असं वाटतं अरुण दादा आणि प्लॅटॉनिक तुम्ही एकत्र जेव्हा येता तेव्हा डायनामाइट तयार होतं आणि आज ते झालं तयार. आम्हाला फार मजा आली. खूप दिवसांनी तुम्हाला एकत्र बघितलं आणि it always works. मला असं वाटलं स्क्रिप्ट पण खूप मजेदार होती, तुम्ही ती परफॉर्म पण छान केली, तुझी साथ पण मस्त होती ओंकार, मजा आली.
वू!